साहेब, कोल्हापुरात आपल्या नावाने एक कॉल व्हायरल व्हायला लागलाय, ज्याच्यात समोरचा व्यक्ती वारंवार तुमचं नाव घेऊन कोणतरी मला धमकी देते असं म्हणतोय. नेमकं साहेब काय प्रकरण आहे?
हे बघा साहेब, व्यसनीगर म्हणून कोणतर आहेत, ते राहतात शाहू सैनिकच्या इथं.
ओके. हां.
त्यांनी माझं नाव टाकून डिपार्टमेंटमध्ये तक्रार केली की रवी इंगोले यांचं नाव सांगून आई बहिणीवरून शिव्या दिल्या.
हां.
कोण? अमित पाटील उर्फ सोन्या यांनी.
ओके.
ठीक आहे, त्यांना दिले असतील हो.
हां.
त्या सोनू पाटीलला, अमित पाटीलला रक्ताच्या थारोळ्यात टाकून मारलं होतं.
हां.
चौघा पाच जणांनी, त्या शाहू सैनिक मधल्या लोकांनी.
ओके.
का मारलेलं माहिती नाही, त्यांचा त्यांचा वाद असेल.
ओके.
इंगोलेंचं नाव घालू नका, पण या उत्तम कोराण्यानं माझं नाव गुंतवलं. आत्ताही सेम पोझिशन चालू आहे. मुळात म्हणजे राजेश क्षीरसागर आणि उत्तम कोराणे ही कशी एक झाली मला माहिती नाही. उत्तम कोराणे राष्ट्रवादीनं भाजपमध्ये गेली, शिंदे गटाचं काय तुम्हाला माहिती आहे. आणि सगळ्यात महत्वाचं साहेब सांगू काय, मी अगदी कोल्हापूरकरांना तुमच्या म्हणजे चॅनलच्या वतीनं सांगू, मी कुठल्या एका डॉक्टरला धमकवायला फोन केलाय?
हां. नाही.
नाही. मी कुठल्या बिल्डरकडनं फ्लॅट घ्यायसाठी फोन केलाय त्याला आईवरून शिवी दिल्या? नाही. मी कुणाला तरी उगाचच मारहाण केल्या का जाऊन? नाही. अरे तू माझं नाव का घातलंस ते सांग पहिला, माझा संबंधच काय या प्रकरणाशी? म्हणून मी शिवी दिली आणि देणार साहेब, देणार. मी आणखीन एकदा रिपीट करतोय, या लोकांना ही भाषा जर समजत नसेल, आणि माझं चॅलेंज आहे क्षीरसागर आणि उत्तम कोराणे या दोघांनाही, सरकार तुमचं आहे, 2008चं प्रकरण पुन्हा ओपन करा, पुन्हा ओपन करा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन दे. ह्यांना ही काही नाही साहेब, ही माझ्या वॉर्डात येतील म्हणून यांना धोका झालाय आणि यांच्या सीट्स आहेत धोक्यात.
ओके.
कोणी यांना 2 नंबर धंद्यामुळं कोणी विचारत नाही, माणसं मतदान टाकणार नाहीत. तिकडच्या साईडला खंडोबा तालीम, इकडे फिरंगाई तालीम, सरदार तालीम, अवचितपीर तालीम, इकडे प्रभाग क्रमांक 70 ते महेश सावंतांचा भाग ते सुशिक्षित. अहो कोण स्वीकारणार साहेब या लोकांना? मग हे असलं काहीतरी करत बसायचं, उकसवायचं, आमच्यासारख्याची बदनामी कशी होईल हे बघायचं.
थोडक्यात हा जो व्हायरल कॉल होतोय तो जाणीवपूर्वक केला आणि तुमचं नाव त्यात गोवण्याचा प्रयत्न केला असं म्हणायचं तुम्हाला?
100% मला यांनी उकसवण्याचा प्रयत्न केला. आणि माझा अजून एक आणखीन एकदा रिपीट करतो, त्या व्यसनेकर म्हणजे ज्यानं माझ्या विरोधात फिर्याद दिली त्याला मी वारंवार शिवी देऊन म्हणतोय, तू माझं नाव का घेतलं सांग, मी तिथं होतो का? तर तू तिथं म्हणतोय बघा नाही तुम्ही नव्हता, खरं तुमचं नाव घेऊन शिवी दिली, मी काय करू? अरे पण मी द्यायला लावली का शिवी तुला? तर नाही, तुम्ही तिथं नव्हता तर यानं तुमचं नाव कशाला घ्यायचं? अरे म्हणलं माझं नाव कोण पण घेईल, कोण वाटेल देईल. उद्या समजा कुठं काय फार मोठा घातपात झाला किंवा कुठं बॉम्बस्फोट झाला, कोणाचा ऍक्सिडेंट झाला, यात माझा काय रोल हो? म्हणजे तुम्हाला काहीतरी घडवायचंच आहे का ह्यातून? मग मी साहेब, मी हे बोललोय खरं आहे, पण साहेब एकंदरीत प्रश्नचिन्ह असा आहे, उत्तम कोराणे यांचं 2 नंबर धंद्यातून प्रचंड लागेबंदी, यांची इन्क्वायरी लागलेली त्या महेश पाटील, अभि खतकर, उत्तम कोराणे, अक्षरशः यांना लोळवून मारलाय पोलिसांनी, पोलीस प्रशासनानं. त्यांना मोका लावायला पाहिजे होता. त्या अभि खतकरकडे इतका पैसा आला कुठून, त्या महेश पाटलाकडे इतका पैसा आला कुठून? ह्या लोकांचा ऍक्च्युली दाऊद इब्राहिम आणि ते मटकेवाले यांच्याशी लागेबंदी आहे. हा उत्तम कोराणे फक्त आपला धंदा लपवायसाठी राजकारणात येतो. यांच्यामुळे कोराणे परिवार बाद झाला, ह्या फक्त उत्तम कोराणेमुळे, याच्या वागण्यामुळे. आणि आता हा नामा निराळा करायला लावतो हा, आणि नामा निराळा. खंडोबा तालीम बरोबर वाकडं, फ्रिंगाई तालीम बरोबर वाकडं, चांगलं कोणाबरोबर तुमचं ते तरी एकदा सांगा. प्रत्येक वेळी शिवीगाळ करायची, प्रचंड यांच्याकडे पैसा असल्यामुळे आमची नरडी यांनी दाबायची. आमचं नरड दाबून घ्यायला मी तेवढा सोपा नाही हो. मी काय माझं नरड दाबून घेणारा माणूस नाही, मी प्रत्युत्तर करणारा माणूस आहे.
मी थोडक्यात समोरासमोर होऊन करता येत नाही म्हणून हे छुप्या पद्धतीनं षडयंत्र रचलं जाते असं म्हणतो.
आणि साहेब आता ही माझ्या वॉर्डात आल्यानंतर मी हेच करणार आहे हो. यांना काय पोटात दुखालीमध्ये साहेब. अभि खतकर हा झोगाराच्या माध्यमातून मोठा झाला. अभि खतकर हा झोगाराच्या पैशाची इन्क्वायरी लावा ना तिची. आता भाजपमध्ये आणि शिंदे गटात असल्यामुळे तो स्वच्छ. माझी लावा इन्क्वायरी, तयार आहे माझी. चला, माझी सगळी प्रॉपर्टी, माझं काय कुठं काय लागेबंदी आहे काय सगळी इन्क्वायरीला मी तयार आहे. अगदी त्या SIT पासून ED पासून सगळी माझी इन्क्वायरी लावा, माझी कसली अडचण नाही, झिरो अडचण. आणि तशाच पद्धतीनं मात्र राजेश क्षीरसागर, उत्तम कोराणे, तो अभि खतकर, ह्या महेश पाटील ह्या लोकांची पण इन्क्वायरी भाजपनं लावली पाहिजे. बघा काय होते ती, निपक्षपातीपणे इन्क्वायरी लावा. त्यांनी काय केले साहेब, त्यांनी बोलतेलं तेवढंच डॉट मारायचं, पॉज करायचं, आणि मी इकडनं शिव्या दिल्यात. शिव्या 100% साहेब मी दिल्यात, मी मान्यच करतो. कोण जगातला सण करलो, माझ्या आयुष्यातली 3.5-4 वर्षे या उत्तम कोराण्यानं माझं नाव गोवून कने माझं वाटोळ करायचा प्रयत्न केला साहेब. नशीब माझं, माझा परिवार, माझं घरदार ह्यातनं सगळं कसं तरी वाचलं. दुसरं कोण तर असं 14 वर्षे शिक्षेला गेला असता, आत सडत बसून आत्महत्या केली असती आमच्यासारख्यानं. ह्याला काय अधिकार आहे हो आमचं नाव गुंतवायला त्या व्यसनीकराला?
म्हणजे थोडक्यात तुम्ही डोईजड होताय यासाठी जाणून बुजून केलेला हे प्रयत्न आहे.
त्या रेकॉर्ड मध्ये हा बघा, आणि त्या रेकॉर्डिंग मध्ये साहेब सरळ सरळ व्यसनीकर म्हणतो, नाही तुम्ही तिथं नव्हता.
तो म्हणतोय ते स्वतः कबूल करतोय बघा. अरे मग मी नव्हतो तर माझं नाव का? साहेब फिर्यादीच म्हणतोय तुम्ही ते माझं रेकॉर्डिंग आहे का, म्हणून मी त्याला शिव्या घातल्या आईवर, घाण घाण शिव्या यासाठी दिल्या. अरे मी नव्हतो ना, मग माझं नाव का? मी असतो तर मला फाशी दे की, ठार मार, माझी काय अडचण नाही. पण मी नसताना माझं काय संबंध पण नाही तुमच्या मंडळाशी, मी नसताना माझं नाव का? यामुळे मी साहेब चिडून त्याला घाण शिव्या दिल्या आणि दिल्या ही योग्य आहे. मला काही त्याच्याबद्दल वाईट वाटत नाही, मला कसलाही पश्चाताप नाही. उलट कोल्हापूरकरांना कळालं की या व्यसनीकरनं सरळ सरळ फोनवरच मान्य केलं की नव्हता तुम्ही तिथं नव्हता, शिवी तुम्ही देताना तिथं नव्हता, हे त्यानंच मान्य केलं साहेब. माझं उलट सौभाग्य ते फोनवर मान्य करतोय.
मग हे व्हायरल नेमकं कोण करतंय? तुम्ही स्थानिक आमदारांच्या पुत्राचं नाव घेतलंय.
बघा व्हायरलला काय, राजेश क्षीरसागरना दुसरं काम काय? कोल्हापूरकरांना माझाच एक प्रश्न आहे की राजेश क्षीरसागर सारखं मी काय ज्योतिप्रिया सिंग सांग त्या मॅडमचा काय विनयभंग केला? राजेश क्षीरसागर सारखं मी काय कुठला प्लॉटवाल्याला फ्लॅटवाल्याला धमकावून त्याला रस्त्यावर मारून सीसीटीव्ही फुटेज मध्ये कुणाला मारला? राजेश क्षीरसागर सारखं कुठल्या डॉक्टरला मला खंडणी पाहिजे, मला हप्ता पाहिजे केलं? काय केलं? काही नाही. मला तू खोट्यात का गुंतवालायस म्हणून मी शिवी दिली. मला पूर्ण खात्री आहे साहेब, कोल्हापूरकरांना माझा पूर्णपणे माझ्याबद्दल त्यांना विश्वास आहे कोल्हापूरवाल्यांना की ह्यानं केलं काय चुकीचं केलं रवी इंगोलेनं, ह्याला कोणी सांगितलेलं रवी इंगोलेचं नाव घालायला? राजेश क्षीरसागर आणि उत्तम कोराणे यांनी नवीन धंदा आणलाय, नवीन फंडा आणला की असलं काय तर करायचं जेणेकरून जिल्हा प्रमुख बदनाम झाला पाहिजे. ही वस्तुस्थिती आहे साहेब.
ह्या फोन कॉलच्या माध्यमातून किंवा Digital Kolhapur च्या माध्यमातून ह्या व्हायरल करणाऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल, जे तुम्हाला गोवण्याचा प्रयत्न करतात यांना काय सांगू इच्छिता?
व्हायरल माझा कॉल व्यसनीकर बरोबर जो झालेला आहे तो कॉल सत्य आहे, पण त्यातलं सगळंच तिने व्हायरल करावं, हा मुद्दा नंबर 1. मुद्दा नंबर 2, तो व्यसनीकरच स्वतःहून म्हणतो की तुम्ही तिथं नव्हता पण तुमचं नाव घेऊन ती शिव्या देतात. मग मी नव्हतो ना, मग मी नव्हतो तर कबुली त्यानं दिली, त्याच्यावरच आबरू नुकसान दावा आता ठोकणार. मी नव्हतो तूच म्हणतोयस, मी तुला शिवी दिली, मी खरंच म्हणतोय, मी मान्यच करतोय. अहो मी कोण काय रस्त्यावर पडलेलो आहे हो साहेब, कोणी पण यायचं आणि काय पण करायचं, कोणी पण यावी टिकली लावून जावे असलाय मी.
अहो मी पण खानदानी आहे, मी असेल तर आहे म्हणून सांगणार म्हण. होय मी हे केलंय, मी आज खुल्या मनानं ओपन मध्ये सांगवले साहेब, होय मी त्याला शिवी दिली, दिल्यात शिव्या, मी असभ्य शिव्या दिल्यात, असभ्य शिव्या दिल्या, कारण मला माझा राग अनावर झाला, मला माझे जुने दिवस आठवलेत. जनतेला हे माझ्या बाबतीत सगळं पाठ आहे, जनतेला हे काही साहेब नवीन नाही. जनतेला माहिती झाली की रवी इंगोलेला बाद करायसाठी राजेश क्षीरसागर, उत्तम कोरांनी यांनी केलेले षडयंत्र आहे आणि माझं नाव मुद्दाम त्यांनी घालायला लावलं, म्हणून मी आज ती तक्रार दाखल करून आलो. ही तक्रार दाखल केल्यामुळे पिसाळलीत माझ्यावर. आणि आज जरी तुम्ही त्या मंडळात गेला, राजेश क्षीरसागर आमदार आणि रवी इंगोले शहर प्रमुख असं तिथं नाव दिसते. मला एक सांगावं, सच्चाईनं आम्ही बजेट आणलं, उद्धव साहेब त्यावेळी मुख्यमंत्री होते, माझं पत्र आहे त्याला की हे बजेट मिळावं म्हणून त्या ह्याला
मंडळाला प्रस्ताव.
प्रस्तावाला, आणि त्यावेळी आम्ही ते बजेट उपलब्ध केलं. आम्ही जेव्हा जर रान करून बजेट आणायचं, ती इमारत चांगली बांधायची आणि ह्याने मात्र त्या इमारतीला कुलूप घालायचं. आणि राजेश क्षीरसागरच्या माणसांनी दमदाटी करून पुस्तकं छापल्यात साहेब, पुस्तक छापल्यात वर्गणीची. त्या ह्याच्यात काय ते शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज चौकात पण सेम तसं केलं. इथं पण हे मंडळ बळकावून घेतलं. जयप्रभा स्टुडिओ झाला, कावळा नाकाचं रेस्ट हाऊस झालं, आता मंडळ देखील लुबाडायचं चालू आहे यांचं. कोण सहन करणार यांचा अत्याचार? बरं, अत्याचार सहन करून घ्यायला मी क्षत्रीय आहे हो, पूर्ण क्षत्रीय माणूस आहे मी, मी नाही सहन करून घेणार यांचं. आणि मला उलट माझ्या स्वतःबद्दल अभिमान वाटतोय साहेब. जर दुसरं कोण असतं का नाही, यांना भिवून पाय लावून पळून जाईल, पण मी भिवून पळून जाणारा माणूस नाही. माझं हिनी कोणतंही प्रकरण, माझं ओपन चॅलेंज आहे क्षीरसागरांना. सत्तेत आहात, सत्तेत राहून तुम्ही दुसऱ्याचं नरडं दाबून प्रत्येकाला पक्षात घेतलंय. तुला असं करतो बघ, तुला तसं करतो बघ, तुझं पैसे जप्त करतो बघ, तुझी संस्था जप्त करतो, तुझा साखर कारखाना काढून घेतो. हे सगळे जनतेला साहेब माहिती झाले आणि मी यांच्या असल्या धमक्यांना भीक घालत नाही. माझं काय नाही जाऊ, माझं 2 नंबर धंदा नाही साहेब कुठे, कशाबद्दल भिऊ मी यांना? पोलीस खातं त्यांचं आहे, पोलीस खात्याला ते अंडर प्रेशर करून सांगू देत की रवी इंगोले कुठे धंदा आहेत का दाखवू म्हणून. अजिबात कुठं नाही साहेब, तुम्हाला मिळालं मी कोल्हापूर सोडून जातो. म्हणून मी
म्हणजे आजच्या घडीला येणाऱ्या निवडणुकांच्या तोंडावर हा.
ऐका की साहेब, ऐका की, मी साहेब स्वाभिमानाने यांच्या बरोबर लढतोय आणि का रेला का रे म्हणणार हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची आम्हाला शिकवण आहे.
कार्याला कार्य म्हणाल नको. हा काय भानगोळ्यासारखं पळून जाऊ मी? अरे बाबा माझं चुकलं रे, मी आता कसं तुला काय सांगू, असल्या स्वभावाचा साहेब मी नाही. मी जशाच तसं उत्तर देणार. आणि मी आणखीन एकदा साहेब रिपीट करतो, मी याला अर्वाच्य शिव्या दिल्यात, मला ते सणच झालं नाही की तू माझं नाव का घातलंस, कुणाच ऐकून माझं नाव घालतोयस? मी जाग्यावर पण नाही, तुझा माझ्याकडे नंबर पण नाही, माझा तुझ्याकडे नंबर नाही, तरी माझं नाव म्हणजे त्या उत्तमचं ऐकून आणि राजेश क्षीरसागरचं ऐकून असला उद्योग करतो हा, याला जड जाणार आहे साहेब. मी कोर्टात जाणार, ह्या व्यक्तीला मी कोर्टात खेचणार. मी जाग्यावर नसताना दुसऱ्यानं तुला शिवी दिल्या, मग माझं नाव तू का घातलंस? आणि मी त्याला शिव्या दिल्या ती मी मान्यच करतोय, मान्यच करतोय साहेब.
म्हणजे थोडक्यात या निमित्तानं तुम्ही कोर्टात खेचणार आहात त्यांना, अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार आहात तर?
आबरू नुकसानीचा दावा ठोकणार. आणि राजेश क्षीरसागरला आणखीन एकदा, राजेश क्षीरसागरना माझं ओपन चॅलेंज आहे, या समोरासमोर व्यसनीकरला घेऊन ज्यानं फिर्याद दाखल केला त्याला ही मंडळं काढून घे, कुठे पोलीस प्रशासनाला आडकाठी आणून प्रशासनावर दबाव टाकून कोणावर तर खोट्या तक्रारी करा, धंदा बंद करा म्हणाव. नशिबाना आमच्यासारख्याला तिकीट मिळालं नाही, नाही तर जनतेने यांना धुरळा उडवला असता आम्ही. अहो राजेश लाटकर सारखा कॅन्डिडेट यांना नाकीनो आलत, माझ्यासारखा जर कॅन्डिडेट असता की नाही तशाच तसं उत्तर देणारा, यांना अजिबात सुट्टी दिली नसती जनतेनं. 82,000 85,000 मतं घेतली राजेश लाटकरनी नुसत्या 15 दिवसात, आणि ते पण पुरस्कृत. मशाल जर असतं का नाही तर हा आमचा काढून घेतलेला धनुष्यबाण आम्हीच जाळून टाकला असता, कारण तुझा हात लागला बाबा, घाण झाला आमचा धनुष्यबाण म्हणून.
येत्या निवडणुकीत धनुष्यबाणाला मशाल जड जाणार आहे काय?
100% मशाल जड जाणार म्हणून यांचे चालू आहे. आणि आणखीन एकदा मी साहेब रिपीट करतो, मला माझ्या शिवीबद्दल काही दुःख वाटत नाही. मी काय कुणाकडे खंडणी मागायला, कुणाकडे धंदा मागायला, कुणाचं अपहरण करायला असलं कोणाला मी शिवी दिलेलं नाही. तू माझं नाव का घातलंस मी नसताना, यासाठी शिवी देणं हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे साहेब. माझ्या स्वतःसाठी मी भांडतोय, मला पैशासाठी मी भांडत नाही. मी काय राजेश क्षीरसागर नाही लोकांचं लोबाडासाठी भांडायला.
ठीक आहे, धन्यवाद साहेब, आपण वेळ दिला त्याबद्दल.
Okay
okay. हां.